राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा थंडीचा कडाका वाढणार आहे. मध्यंतरी हवेमध्ये गारवा जाणवत होता, मात्र त्यानंतर तापमानामध्ये वाढ झाली होती आणि थंडीचा कडाका कमी झाला होता. पण आता पुन्हा एकदा थंडीनं जोर धरलाय. निफाड, पुणे आणि इतर ठिकाणी पारा घसरलेला होता. मात्र आता पुन्हा एकदा उत्तरेकडून थंड वारे वाहू लागल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये पुन्हा एकदा थंडीची लाट येणार आहे. हवामान खात्यानं तसा इशारा सुद्धा दिलेला आहे. हरियाणा आणि पंजाबपासून दिल्ली, एनसीआर, राजस्थान, बिहार अशा सहा राज्यांमध्ये किमान तापमानामध्ये घट झालेली आहे. दहाच्या खाली ते किमान तापमान गेले, तर काही ठिकाणी तापमान सात अंश सेल्सिअसपर्यंत घसरण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे यासह मुंबई आणि कोकणामध्ये थंडीचा कडाका वाढेल असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. राज्यामध्ये थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. अठ्ठेचाळीस तासांमध्ये थंडीचा कडाका वाढेल असं हवामान खात्यानं म्हटलेलं आहे. सहा राज्यांमध्ये थंडीची लाट येणार आहे असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर किमान तापमान त्यामध्ये घट झाल्यामुळे सध्या थंडी जाणवते आणि या थंडीचा कडाका आता येत्या काळात आणखी वाढेल. अठ्ठेचाळीस तासात थंडी वाढेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.
Zee चोवीस तास.